तरुण वर्ग अंमली पदार्थांना सध्या बळी पडत आहे. हे कटुसत्य जाणून घेऊन सर्वांनी सामाजिक जबाबदारी घेऊन अंमली पदार्थांच्या विरोधात उच्चाटनासाठी काम करावे असे आवाहन रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात नार्को कोऑर्डिनेशन सेंटर यंत्रणेच्या जिल्हास्तरीय समितीची बैठक आज झाली. बैठकीला अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, पोलीस उपअधीक्षक निलेश माईणकर, प्रांताधिकारी जीवन देसाई, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले आदी यावेळेला उपस्थित होते. पोलीस निरीक्षक शैलजा सावंत यांनी सर्वांचं स्वागत करून विषय वाचन केले. पोलीस अधीक्षक कुलकर्णी म्हणाले, शिक्षण विभागानं स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांना सोबत घेऊन शाळा कॉलेजमध्ये अंमली पदार्थांच्या विरोधात जनजागृती करावी, त्याचे दुष्परिणाम सांगावेत. उपविभागीय अधिकाऱ्यांनी प्रलंबित तडीपारीचे प्रस्ताव मार्गी लावावेत. शहर परिसरातील संशयित ठिकाणी स्थानिक पोलिसांनी गस्त वाढवून अंमली पदार्थ विक्रीबाबत तपासणी करावी. अंमली पदार्थ विरोधातील हे एक दिवसाचं काम नाही, यामध्ये सातत्य हवे. जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्यांनी मोहीम अधिक तीव्र करावी. 24 तास सुरू असणाऱ्या औषध दुकानांची तपासणी अन्न व औषध प्रशासनानं करावी. बंद असणाऱ्या कारखान्यांमधून काही अंमली पदार्थांची निर्मिती होते का याबाबतही MIDCच्या माध्यमातून पोलीस अधिकाऱ्यांनी तपासणी करावी, असंही पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी म्हटलेलं आहे.
आज रत्नागिरी जिल्हा शांतता समितीची बैठक जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी पार पडलेली आहे. ह्या बैठकीमध्ये जिल्ह्यातील अनेक प्रश्नांवरती सांगोपांग चर्चा झाली, ज्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये काही घडलेल्या घटनांचा परामर्श त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. यामध्ये सोशल मीडियाचा वापर जो आहे याच्याबद्दल अनेक सदस्यांनी चिंता व्यक्त केली आणि त्याबद्दल सर्व सदस्यांना आम्ही आश्वस्त केलं की ह्या संदर्भात जिल्हा प्रशासन सतर्क असून 24 तास अशा घटनांवरती जिल्हा पोलीस दलाची नजर त्या ठिकाणी असते. ह्या ठिकाणी अशा कुठल्याही प्रकारचे जर आक्षेपार्ह सोशल मीडियावरती जर कंटेंट आपल्याला जर आढळलं तर आमच्याकडे जो पोलीस हेल्पलाईन नंबर आहे 112 नंबर 112 यावरती संपर्क करू शकतात. त्याचबरोबर सायबर पोलीस ठाणे रत्नागिरी या ठिकाणी अजून एक नंबर आम्ही सायबर पोलीस ठाण्याचा हेल्पलाईन नंबर ठेवलेला आहे, तोही नंबर या ठिकाणी मी आपल्याला देऊ इच्छितो. हा नंबर आहे 88 30 40 46 50. पुन्हा रिपीट करतो, 88 30 40 46 50 ह्या नंबरवरती सुद्धा आपण संपर्क करून त्याच्यावरती अशा प्रकारची घटनांची माहिती देऊ शकता, जेणेकरून पोलीस विभाग अशा इसमांवरती कारवाई करू शकेल, त्यांना समज देऊ शकेल, त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधक कारवाई करू शकेल. यानंतर सर्व सदस्यांनी जिल्हा प्रशासनाचे चांगल्या प्रकारचे काम होत असल्याबद्दल आपत्ती निवारण असेल, त्याचबरोबर इतर सर्व घटनांचा जो काही भूमिका जी प्रशासनाने घेतली आहे त्याबद्दल या ठिकाणी सर्वांनी अभिनंदन केलेलं आहे, त्याच्याबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे. मी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सर्व सदस्यांच्या ठिकाणी मी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्यांच्या सहकार्यामुळेच जिल्हाभरातली सर्व परिस्थिती आपल्याला शांत ठेवता आली, त्याच्यामध्ये त्यांचं जे सहकार्य लाभलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.